येस, चला, हॅलो एव्हरीवन, जॉईन झालेल्या सर्व लोकांचं स्वागत आहे. काल एकदमच धमाका पडलेला आहे सेकंड आन्सर कीचा मुख्य परीक्षा आणि त्या अनुषंगाने थोडक्यात मला बऱ्याच लोकांचे कालपासून मेसेज आले आणि मला वाटलं की एक छोटासा व्हिडिओ बनवावा. आता जस्ट लेक्चर संपला आणि मी तुम्हाला भेटायला आलोय. एक दोन ते एक ते दोन मिनिटं आपण वाट बघू, जे लोक जॉईन होतात त्यांच्यासाठी. येस येस येस, येत आहेत येत आहेत येत आहेत. Thank you. Second कीचा आपण सर्वांनी दणका बघितला. Yes Shubham, yes good evening. Sumit good evening. Ranchhod Das पण आलेले आहेत. ऍव्हरेज किती मार्क्स कमी झालेत? यशने सांगितलंय मायनस फाईव्ह, माझ्याकडे जरा जास्त आहेत, राईट. सो प्लस मायनस म्हणजे प्लस मायनस तर नाही, प्लस तर नाही म्हणा, परंतु एक साधारणपणे दहा मार्कांची सरासरी कमी झालेली आहे. याच्यामध्ये असे पण लोक आहे की पंधरा सतरा पण कमी झालेले आहेत आणि फार अपवादात्मक परिस्थितीमध्ये असे काही लोक आहेत की जे प्लस वन टू झालेले आहेत, राईट. परंतु मॅक्झिमम येस येस येस. चला, सर्वांचा आभार जॉईन झाल्याबद्दल. आलेल्या सर्व लोकांनी, पाहुणे मंडळींनी काय करायचंय, लाईक बटन दाबायचंय रे पटापट. तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक बटन दाबा. येस, बोलूयात, सगळ्या मुद्द्यावर बोलू आपण. मला एक पाच मिनिटं द्या, लोक जॉईन होत आहे. रणछोड दास रडायला काय झालं राजा? काही रडायची गरज नाही. हा ठीक आहे, वाईट वाटणं साहजिक आहे. आणि म्हणजे मला असं वाटतं की फार वर्षांनंतर आयोगाने सेकंड की मध्ये एवढा सारा बदल केलेला आहे, राईट. जनरली एवढा बदल व्हायचा होत नाही, होत नव्हता. संदीप जॉईन झालेले आहेत. Yes Saurabh good evening. चला मग आपण सेशनला आपल्या सुरुवात करूयात. आता सध्या म्हणजे अपेक्षित होतं की मी काही गोष्टी वेटिंगलाच लाईक केलाय. Thank you thank you thank you Yash. ठीक आहे, मॉक इंटरव्ह्यू घेणार आहे. हो घेणार आहे, नवनाथ होणार आहे, मॉक इंटरव्ह्यू पण होणार आहे. शुभम, लकी you की you got one plus one point five, very good. ठीक आहे Manoj, thank you thank you. चला, मला काही मुद्दे सांगायचे आहेत आणि ते पर्टिक्युलर आहे, जास्त काही वेळ घेणार नाही तुमचा. आता यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा येतो की लोकांचं म्हणणं आहे की आता मुलाखती कधी होणार आहेत, राईट. तर साधारणपणे तुम्ही जेवढ्या लोकांनी मला, माझ्याकडे कोणती बातमी नाही यातली, तुमच्याकडूनच माहिती मिळाली मला की साधारणपणे सप्टेंबरच्या लास्ट वीक मध्ये मुलाखती चालू होतील असं साधारणपणे चर्चा आहे, राईट. ठीक आहे, तर जे काय आहे आयोग लवकरात लवकर आपल्याला कळवेल.
मला असं वाटतं की आपण आता मुलाखतीला हंड्रेड पर्सेंट वेळ द्यायला पाहिजे. हंड्रेड पर्सेंट वेळ आपण मुलाखतीला द्यायला पाहिजे. ज्या लोकांना वाटतं की माझं होईल की नाही होणार, त्या दोघांनी सुद्धा, राईट? ठीक आहे, okay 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 ठीक आहे, गुड गुड गुड. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की मुलाखत कधी होणार आहे. तर मला असं वाटतं की कधी होणार आहे याच्यापेक्षा होणार आहे लवकर, आणि त्याच्यामुळे लवकरच होणार आहे, आणि त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागणार आहे, एक हंड्रेड पर्सेंट आपला वेळ मुलाखतीला द्यावा लागेल. आता याच्यामध्ये काही वर्ग आहे की ज्या लोकांबरोबर मी बोलतोय पर्टिक्युलरली, एक वर्ग आहे की कंबाईनची मेन्स दिलेली आहे दोन हजार चोवीस ची, आणि तिथे साधारणपणे तीनशेच्या अराउंड मार्क्स आहे, प्लस मायनस फाईव्ह आपण म्हणू शकतो की त्या लोकांना काही टेन्शन नाही, त्यांनी गप मुलाखतीचा अभ्यास चालू करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा असा वर्ग आहे की जो पुढच्या एक्झामला फोकस करतोय, एकवीस सप्टेंबरची एक्झामची मेन्स देत आहेत, असा एक वर्ग आहे. आणि जो एक वर्ग आहे की अठ्ठावीस सप्टेंबरची पूर्व देणार आहे, राईट? अशा पद्धतीने एक वर्ग आहे. जे लोक कंबाईनच्या गट ब च्या एक्झामसाठी विचार करतायत त्यांनी सुद्धा जास्तीत जास्त पेपर सोडवा कंबाईनचा, दररोज एक तास, दोन तास, तीन तास, परंतु मॅक्झिमम वेळ मुलाखतीला द्या. आलं लक्षात? राईट, ठीक आहे. येस, रणछोडदास मायनस अकरा झालेले आहेत, सर्वांचे झाले राजा, तू एकटा नाहीये ना, हा मुद्दा आहे. म्हणजे जनरली काय होतं आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये, मी कायम सांगतो की तुमच्या बरोबर बाकीचे लोक किती आहेत या फेजमध्ये, त्याच्यावरून तुमचं मेरिट ठरणार आहे ना, मग तुम्ही लोड नका घ्यायला, ठीक आहे. म्हणजे जे काही होईल ते सगळ्यांबरोबर होणार आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा अभ्यास करतोय त्यावेळी आता काय करायचं हे लक्षात घ्या. मी कशाला आलोय, तुम्हाला मेरिट सांगायला आलेलो नाहीये. आता काय करायचं आहे, राईट ना? आता आपली भूमिका काय असायला पाहिजे. तुमच्याकडे साधारणपणे टेलिग्रामवर फिरणाऱ्या खूप साऱ्या पीडीएफ आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला अंदाज आहे की एक्झाम चा कंटेंट किंवा म्हणजे मुलाखत, मग ते मेडिकलची एक लिस्ट फिरते, मुलाखतीची एक साधारणपणे कधी I S अधिकारी, I P S अधिकारी कधीपासून उपलब्ध आहे ती एक साधारणपणे फिरते. तर या सगळ्या गोष्टी चालू आहेत, अंदाजबांधणी चालू आहे. मला असं वाटतं की अंदाजबांधणी सगळी बाजूला ठेवा, आता पूर्ण वेळ मुलाखतीचा अभ्यास करा. असं समजून चला की चोवीस सप्टेंबरला मुलाखती चालू होणार आहे, समजून चला, राईट? ठीक आहे. म्हणजे जर चोवीस सप्टेंबर हा मुलाखतीचा डेट आहे, अर्लीएस्ट, लवकरात लवकर, त्याच्या अगोदर तर होणार नाहीये. मग चोवीस सप्टेंबरला म्हणजे आजपासून एकच महिना आहे असं पकडून चला आणि मुलाखतीच्या अभ्यासाला सुरुवात करा, राईट? म्हणजे जर पुढच्या वीक मध्ये मला मुलाखतीसाठी तुमच्यासाठी काही करता येईल का, तर त्याही गोष्टी मी बघतोय. म्हणजे मला साधारणपणे अंदाज येईल एक दोन तीन दिवसामध्ये, आणि मग त्यानंतर आपले मॉक सुद्धा चालू होतील. यावेळी मॉकचं छान प्लॅनिंग असेल, थोडंसं आणखीन मोठ्या स्तरावर केलं जाईल, राईट? ठीक आहे.
येस, कंबाईन लॉजिक बूस्टर चा प्रश्न आलेला आहे. तर कंबाईन लॉजिक बूस्टर जे पुस्तक आहे तर ते सर्वांना सांगतो की जे कंबाईनचा अभ्यास करणारे लोक आता जॉईन झालेत त्या सर्वांसाठी हे पुस्तक दोन ते तीन दिवसामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध होईल, राईट. आज साधारण आज तुमचा शुक्रवार आहे तर पकडून चला सोमवारी तुम्हाला हे मार्केटमध्ये उपलब्ध असेल. आता मी स्क्रीनवर काहीच आणलं नाहीये, त्याचं रिझन काय आहे, मी लेक्चर मधून कंबाईनची जी आपली रिव्हिजन बॅच चालू आहे त्याच्यातून मी डायरेक्ट आलो आणि इथे तुमच्या समोर उभा आहे, त्यामुळे मी वेद मासिकाविषयी काही बोललो नाही अजूनपर्यंत आणि कंबाईनचं पण पोस्टर आणलेलं नाही. तर उद्या मी परत एकदा लाईव्ह यायचा प्रयत्न करेन, त्यावेळी या गोष्टी अजून जास्त डिटेलमध्ये सांगेन, ठीक आहे. प्रिलिम आणि ग्रो अप मोरे, काय go <laughs> sorry grow up more, ठीक आहे, हा ठीक आहे. अं, काय आहे, येस येस ठीक आहे. ग्रो अप मोर, हा प्रिलिम आणि मुलाखत ओव्हरलॅप होतील का? शंभर टक्के होतील, हंड्रेड पर्सेंट होणार आहे. तुम्ही हा विचारच करू नका की मला आता काय करायचंय. मला काय पाहिजे आहे की तुमची प्रिलिम आहे ना दोन हजार पंचवीस ची, तर दोन हजार पंचवीस ची प्रिलिम करा. तुम्ही फॉरेस्ट साठी करताय किंवा आणखीन काय करताय, ओके आहे, परंतु मला वाटतं की त्याच्या अगोदर पुढच्या पंधरा दिवसामध्ये फिफ्टीन डेज मध्ये रिझल्ट अपेक्षित आहे. मग फिफ्टीन डेजच्या अगोदर, हा फिफ्टीन डेज मी जास्त म्हटलं, मग फिफ्टीन डेजच्या अगोदर जर रिझल्ट येणार आहे तर आपल्याला आतापासून जीव तोडून मेहनत करायची आहे मुलाखतीसाठी. आता तुम्ही काय करणार आहात, जे लोक कंबाईनचा सॉरी जे लोक राज्यसेवेचा अभ्यास करताय पंचवीस साठी, त्यांचं कन्फ्युजन काय आहे की सर नेमकं काय करू. जेव्हा तुम्ही दोन हजार चोवीस ची प्रिलिम दिलेली आहे, तुम्ही मेन्स दिलेली आहे आणि आता तुम्ही इंटरव्ह्यूला आलेला आहात, राईट, इंटरव्ह्यूला आलेला आहात, तेव्हा तुम्ही धोकादायक पद्धतीने काय करत आहात, दोन हजार पंचवीसच्या प्रिलिमचा विचार करत आहात. कळालं का? तर किती वेडेपणा असणार आहे, मागची प्रिलिम झाली, आत्ताची मेन्स झाली आणि आता तुम्ही इंटरव्ह्यूला असणार आहात. याचा जास्त वेळ अभ्यास करावा का प्रिलिमचा, तुम्हीच बघा. परत याची प्रिलिम, याची मेन्स आणि याची मुलाखत, काय माहिती तुम्हाला पुढच्या वेळी काय होईल, आलं लक्षात. त्यामुळे जे लोक चोवीस आणि पंचवीस ला दोघं एकत्र करत आहेत त्या लोकांसाठी मला वाटतं की हे पुरेसं आहे. आलं लक्षात, राईट, ठीक आहे. E W S male four forty seven marks आहेत, क्लास टू तरी चान्स आहे का? प्रवीण कृपया लक्षात घ्या, ईडब्ल्यू एस ला शेड्यूल ट्राईब्स पेक्षा पण कमी मेरिट लागू शकतं असा मी अंदाज सांगितलेला आहे. तो अंदाज मला काही विशेष माहिती नाहीये, परंतु कंबाईन गट क च्या पूर्व परीक्षेमध्ये ज्या पद्धतीने ईडब्ल्यू एस चं मेरिट लागलेलं आहे त्याच पद्धतीने राज्यसेवेचं मेरिट लागेल. तर तू आतापासून प्रवीण पर्टिक्युलरली तुला सांगतोय की तू कंपल्सरी कंपल्सरी क्लास वनचा विचार कर, कंबाईनचा गट ब चा विचार करू नकोस, राईट, ठीक आहे. टेक्निकलचा पण लागेल का रिझल्ट? नाही. शरद पवार, बर ठीक आहे, शरद बी पवार आहेत आपल्याकडे. तर टेक्निकलचा रिझल्ट लागेल का? तर टेक्निकलचा रिझल्टला वेळ लागेल, डिस्क्रिप्टिव्ह आहे, वेळ लागू शकतो. इतक्या लवकर इतक्या लवकर जर एमपीएससी ने केलं तर तिचं कौतुकच करावं लागेल, राईट? ठीक आहे, त्याच्यामुळे आता तुम्ही त्याचा विचार करू नका, राईट? ठीक आहे, मला दोन तीन मुद्दे सांगायचे आहेत. त्याच्यामध्ये हे पहिला मुद्दा आहे की जे लोक पंचवीस आणि चोवीस ला एकत्र करताय त्यांनी गोंधळ घालू नका, त्यांनी गप चोवीसच्या इंटरव्ह्यूचा अभ्यास करा. पण असं पण आहे की सर मला माहिती नाही इंटरव्ह्यू होईल की नाही, मग नाही माहिती तर मी इंटरव्ह्यूचा अभ्यास करा, राईट? म्हणजे काय, कट ऑफ किती लागेल हा मुद्दा असेल तर मला, मी पुन्हा सांगतो, कट ऑफचा प्रेडिक्शन्स मला वाटतं की यावेळी सरप्राईज असतील. त्याचं रिझन काय आहे की दोन Second Key येईपर्यंत सगळे म्हणत होते की दोन हजार बावीस चा प्लस कट ऑफ लागेल, म्हणजे दोन हजार बावीस ला जर चारशे अठ्ठ्याऐंशी होता तर चारशे नव्वद वगैरे असं लागेल किंवा असं काही म्हणत होते, काही लोक पाचशे उड्या मारत होते. ज्या अर्थी Second Key आली त्या अर्थी मला वाटतं की लोक परत आता दोन हजार तेवीसच्या कट ऑफच्या रिझन कम्पॅरिझन मध्ये विचार करतील. परंतु मला काय वाटतं की ज्यांनी मेन्स दिलेली आहे त्यांनी इंटरव्ह्यूचा अभ्यास करा. पुढे जोपर्यंत तुम्हाला अंदाज आहे की सर काय धाकधूक चालू आहे आणि कळत नाहीये तर त्यांनी कंपल्सरी मेन्सचा अभ्यास करा, सॉरी मुलाखतीचा अभ्यास करा. पंचवीस आणि दोन हजार पंचवीसच्या प्रिलिमसाठी तुम्ही वेगळा विशेष काही करू नका, तुम्ही टेस्ट सोडवा, पेपर सोडवा, तेवढ्यांनी इनफ असेल. कळालं का? रणछोडदास सर चारशे पन्नास अनरिझर्व आहे क्लास टू. रणछोडदास, सगळ्यात पहिली गोष्ट इंटरव्ह्यू होईल का? तर शंभर टक्के होईल. मग एकदा इंटरव्ह्यूला तू गेला ना की तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही इंटरव्ह्यूला इतके एफर्ट्स घ्या की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये मुलाखत, कोणत्याही परिस्थितीमध्ये मुलाखतीचे मार्क्स लिहून ठेवायचे किंवा मुलाखत प्लस हा डिस्क्रिप्टिव्हची जी किंवा आपण भाषा पेपर आपण म्हणूयात की लँग्वेजचा जो भाषा पेपर आहे त्याला पर्टिक्युलरली भाषा पेपरला आपण पकडूयात की दोन्ही मिळून मला वन ट्वेंटी, ज्यांचा अक्षर चांगला आहे त्यांनी वन ट्वेंटी फाईव्ह प्लस, ज्यांचा इंटरव्ह्यूचा ऑलरेडी अभ्यास सुरू झाला आहे त्यांनी वन थर्टी प्लस लिहून ठेवा आणि वेड्यासारखा अभ्यास करा, एवढं तुमच्या हातामध्ये आहे. आलं लक्षात? मला कालपासून बऱ्याच लोकांचे मेसेज आले, मी प्रत्येकाला रिप्लाय नाही करू शकलो. मोस्ट प्रॉब्ली उद्या सकाळी मी रिप्लाय करेल. त्याचं रिझन आहे की आपल्या कंबाईनच्या आणि राज्यसेवेच्या दोन्ही टेस्ट सिरीज चालू आहे आणि दोन्ही टेस्ट सिरीजला मला फायनल रिडिंग मी करावं मला करावं लागतं आणि त्यामुळे मी मोबाईल जरी उचकला असला तरी पण बऱ्याच लोकांना रिप्लाय गेलेला नाही, राईट? इव्हन कॉलही आज उचलले गेले नाही. त्यामुळे जर तुमच्यापैकी काही लोक मला मेसेज करून थांबले असतील, वेट करत असेल तर त्याच्याबद्दल I am really sorry. मी तुम्हाला वैयक्तिकरित्या उद्या सकाळी शंभर टक्के मेसेज करेल. आलं लक्षात? एसईबीसी चारशे शेहेचाळीस गुड मार्क्स आहेत. त्याचा रिझन काय सांगतो, कोणालाच अंदाज नाही, राईट? मला वाटतं की तुम्ही जर मला मार्क्स सांगितलं ना, मी एवढंच म्हणणार की तुम्ही अभ्यास करा, मुलाखतीचाच अभ्यास करा. कारण की जर तुम्हाला वाटतं मुलाखतीचा अभ्यास करायचा आहे तर पुढचे दहा पंधरा दिवस मुलाखतीचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे तोपर्यंत रिझल्ट लागेल. मग रिझल्ट लागल्यानंतर असं नको व्हायला की आता पंधरा दिवस राहिले मुलाखतीसाठी, आता काय करू? कळालं का? तर मला वाटतं की तुम्ही मेन्सचा मार्क्सचा विचार न करता अभ्यास करायला पाहिजे. N T C four forty eight male किती चान्सेस आहेत? शंभर टक्के चान्सेस आहेत, राईट? ठीक आहे, त्यामुळे गप अभ्यास करा.
मॉक मी कधी घेणार आहे तर मी कळवतो, कसं शेड्यूल होईल. आता सध्या लगेचच मी डेट नाही सांगत, परंतु आपण सुरू करूयात. रिझल्ट लागल्यानंतर मात्र शंभर टक्के होईल, आता लगेचच नाही होणार. आपण आता एक सेशन अरेंज करायचा प्रयत्न करू. ठीक आहे. ॲग्री मेन्सचा रिझल्टला किती काही अंदाज? ॲग्री मेन्सचा बघा, जागा जास्त आहे, मुलं जास्त आहे, पेपर आहे, डिस्क्रिप्टिव्ह आहे, थोडा वेळ लागू शकतो. आणि म्हणून मला वाटतं की तुम्ही त्याच्या म्हणजे त्या अनुषंगाने तुमचा पुढचा जो काही अभ्यास चालू आहे तो अभ्यास चालू ठेवा आणि थोडा थोडा वेळ मुलाखतीचा करायला हरकत नाही. S C B C four forty seven marks आहेत. संदीप एस सी बी सी आहे फोर फोर्टी सेवन आहे, छान मार्क्स आहेत. काही जरी नाही झालं बघा, मी पुन्हा सांगतो की जे लोक कट ऑफचा विचार करतायत त्यांच्यासाठी मी माझ्याकडे बघितलंय, मी लोकांना एका मार्काचं लीड आहे. किती मार्काचं? एका मार्काचं लीड आहे. म्हणजे एक मार्क म्हणजे काय की जेवढा कट ऑफ बघितला माझ्या ऑब्जेक्टिव्हचे तीनशे किंवा चारशे, एक मार्काचे लीडचं उदाहरण देतो मी, माझे चारशे अठ्ठेचाळीस मार्क होते सर, आणि मला वाटतं की पन्नास येतील किंवा अडतीस पकडूया, चारशे अडतीस मार्क्स होते आणि मला वाटलं की माझे रिटर्नला पन्नास येतील, आणि मग कट ऑफ लागला होता चारशे किती झाले चारशे अठ्ठ्याऐंशी, आणि चारशे अठ्ठ्याऐंशीच मला वाटलं की एक्झॅक्ट माझे मार्क्स आहेत, आणि म्हणून मी मुलाखतीचा अभ्यास करायचं बंद केलं. आणि तेव्हा त्या, त्याला कळालं नंतर की डिस्क्रिप्टिव्हला चांगले मार्क्स आले आणि माझी पोस्ट दोन मार्कांनी गेली. तर मी कायम सांगतो की जर इंटरव्ह्यूला कॉल आलाय ना, इंटरव्ह्यूचा कॉल आलेला आहे, तर whatever will be the result, call आला की अभ्यास करायला सुरुवात केली की तुम्ही संपलेला आहात. मुलाखतीचा कॉल आला आणि मग अभ्यासाला सुरुवात केली की तुमचा कार्यक्रम झालेला आहे. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, एवढंच मी म्हणेन, बाकी काहीच नाही सांगू शकत. हा, it's story time. काय म्हणणं आहे सचिन कदम, अं, सचिनचं काय म्हणणं आहे, चारशे शहाऐंशी का चारशे नव्वद? ए मी कट ऑफ प्रेडिक्शन करत नाही हा सचिन, मला माहिती नाहीये. It's story time काय म्हणणं आहे, चारशे सत्तेचाळीस O B C female class one fix आहे. आलं लक्षात? ओबीसी फिमेल मध्ये आउटस्टँडिंग मार्क्स आहेत, हे चारशे सत्तेचाळीस मार्क्स चांगले आहेत. फक्त मुलाखतीला गडबड करू नका, मुलाखतीचा अभ्यास छान करा, क्लास वन मिळू शकते. रिझल्ट किती दिवस लागेल? अं, रक्तचरित, छान नाव ठेवलंय रक्तचरित. रिझल्ट किती दिवस लागेल मला खरंच काही अंदाज नाहीये. मोस्ट प्रॉब्ली सात दिवसाच्या दरम्यान, सात ते पंधरा दिवस या दरम्यान रिझल्ट लागायला पाहिजे. आयोग का घाई करत आहे असाही लोकांचा मेसेज आहे, परंतु मला असं वाटतं की त्याच्यात पडायचं नाहीये. मागच्या वर्षापर्यंत रिझल्ट लवकर लावत नाही म्हणून शिव्या घालणारे आपण आयोगाला आता जर लवकर लावत आहे तर आनंदी व्हा, अभ्यासाला लागा, बाकी डोक्यात घेऊ नका. कळालं का? राईट. त्यांचे त्यांचे काही कॅल्क्युलेशन असतील ते तुमच्यापर्यंत, ते कशा पद्धतीने काम करायचे ते त्यांच्यावर आहे, आपण त्याच्यात अडकायचं नाही. आपलं काम, आपला स्वार्थ, आपलं कर्म करत राहायचं आहे. Right. Janvi, yes, good evening, thank you join झाल्याबद्दल. P S I Vishal Gurav, four thirty eight O B C male, हे लक्षात घे विशाल, त्यासाठी मी लिहिलेलं आहे, तुम्ही अंदाजच घेऊ नका. तुम्ही पास होणार आहात का, तर तुम्ही मुलाखतीचा अभ्यास चांगला केला, एनिथिंग बियॉन्ड सिक्स्टी तुम्हाला लिस्टमध्ये नाव येण्याचे चान्सेस जास्त आहेत. तुम्हालाही माहिती आहे की किती सारे लोक या दरम्यानच्या काळामध्ये रिपीटेड आहेत. बावीस आणि तेवीसची अख्खी बॅच राज्यसेवेची लास्टची मेन्स म्हणून खूप सारे लोक अभ्यासाला आलेले होते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की चान्सेस शेवटपर्यंत राहतील, ऑप्ट आउट होईपर्यंत, आणि मला असं वाटतं की त्यामुळे आपण अभ्यास करायचा असणार आहे. आलं लक्षात? अमोल घारे अमोल O B C four forty five बिंदास्त अभ्यास करा, दुसरं काहीच ऑप्शन नाही. आलं लक्षात? S C female three seventy nine महिमा कंपल्सरी करायचा आहे. लक्षात घ्या, three seventy nine plus fifty sixty whatever तुमची रायटिंग असेल त्याच्यानुसार तुम्ही पोहोचणार आहात. मला असं वाटतं की पुन्हा एकदा सुंदर आहेत मार्क्स, विश्वास ठेवा, काम करा. Grow up more three ninety four D T A category, D T A कॅटेगरीचा cut off <coughs> sorry थोडासा वेगळा असतो, मला एक्झॅक्ट नाही, कारण कट ऑफ पुन्हा एकदा मी कट ऑफ बघून आलेलो नाहीये तेवीसचा बावीसचा आणि मग तुम्हाला सांगायला आलो नाहीये. त्याचं रिझन काय, त्याच्यावर एका मार्काने तुम्हाला काय होतं अंतिम यादीमध्ये तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे कृपया आपण त्याच्यात अडकू नका. ठीक आहे. Amol Jadhav sir four twenty nine आहे, विजय एनी चान्सेस? मला पुन्हा पुन्हा तेच सांगायचं आहे की तुम्ही चान्सेस स्वतः क्रिएट करा. तुमचे पंचावन्न मुलाखतीचे मार्क आणि तुमचे पासष्ट मुलाखतीचे मार्क याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो, त्यामुळे ते क्रिएट करा, तुम्हाला संधी आहे. इंटरव्ह्यूचा कॉल येईल का तर शंभर टक्के येईल. आणि मी वेडेपणा करायला सांगतो लोकांना, एका मार्काने सुद्धा इम्प्रुव्हमेंट होत असेल तर ती करावी, ह्या माझ्या भूमिकेत मी आहे. आलं लक्षात? म्हणजे एका मार्काने जरी लीड आहे तरी पण वेड्यासारखा अभ्यास करा मुलाखतीचा. Virtual I S O B C male four sixty six शंभर टक्के चान्सेस आहे क्लास वन चे. O B C male four fifty three, हा बघा आता दोन तीन लोकांचे फोर फिफ्टीच्या आसपास मार्क्स आहेत, तर इथे बऱ्यापैकी क्राऊड आहे, परंतु पुन्हा एकदा तुम्हाला रायटिंगचे मार्क्स माहिती नाही, म्हणजे जो फोर फोर्टी थ्री वाला आहे तो फोर फिफ्टी थ्री होऊ शकतो जर रायटिंगला त्याला एक्स्ट्रा मिळाले तर. कळालं का? त्याच्यामुळे अभ्यास करा मुलाखतीचा सुंदर. Gite Ganesh N T C female three seventy five, बघा थ्री सेव्हन्टी फाईव्ह आहे म्हटल्यानंतर मागच्या वेळी जो कट ऑफ होता त्याला धरून अभ्यास करा. मला पुन्हा सांगायचं आहे की तुम्ही इंटरव्ह्यू जोपर्यंत आयोग नाकारत नाही, बघा मी काय म्हणतोय, आयोग जोपर्यंत नाही म्हणत नाही की तुम्ही इंटरव्ह्यूला नाहीये तोपर्यंत मी म्हणेल की मी इंटरव्ह्यूला आहे, असा विचार करा आणि अभ्यास करा. <coughs> विशाखा येस, ड्रेस कोड आत्ताच, हा नवनाथ आत्ता लगेच काही गरज नाही ड्रेस कोडची, पण काय असावा तर मी ऑलरेडी माझ्या मुलाखतीमध्ये सांग आपल्या अगोदरच्या सेशनमध्ये सांगितलेलं आहे. ब्लेझर घालायचं का? बघा मी कंपल्सरी ब्लेझर घालतो युट्यूबवर येताना, त्याचा रिझन आहे तुम्ही ड्रेस कोड फॉलो करायचा असतो, इतके मोठे अधिकारी तुम्हाला भेटायला आलेले असतात. आलं लक्षात? राईट. तर ड्रेस कोड ब्लेझर ब्लेझरचाच असावा आणि मला फार छान वाटतं की आता सगळे लोक ब्लेझर घालून जातात. अगोदर एमपीएससी मध्ये कोणी ब्लेझर घालायचं नाही. आलं लक्षात? राईट, ठीक आहे, येस, ठीक आहे. अं, बघा तुम्ही जेवढे लोक आता सध्या ऑनलाईन आहेत त्या सर्वांनी सगळ्यात बेसिक गोष्ट करायची आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. ज्या तुम्ही मला माहिती आहे की तुम्ही सगळे ओल्ड ऑडियन्स आहे, व्हिडिओ लाईक करा जेणेकरून लोकांपर्यंत पोहोचायला मला मदत होईल, राईट? ठीक आहे. लास्टचा मुद्दा आहे, मी जास्त वेळ घेत नाही. लास्टचा मुद्दा आहे, मी पुन्हा एकदा समराईज करतो. सगळ्यात पहिला मुद्दा की रिझल्ट कधी लागेल, तर <clears throat> माझं प्रेडिक्शन्स किंवा मला जेवढा अंदाज आहे सेकंड की आल्यानंतर साधारणपणे दोन आठवड्याच्या आतमध्ये, राईट, दोन आठवड्याच्या आतमध्ये रिझल्ट लागायला पाहिजे, राईट. त्याच्यानंतर साधारणपणे मुलाखत कधी होतील, तर आता ज्या पद्धतीने चर्चा चालू आहे तर टेंटेटिव्ह डेट साधारणपणे चोवीस सप्टेंबर आहे असं लोक म्हणत आहे. मला पुन्हा एकदा माहिती नाहीये, मी क्वेश्चन मार्क करतो आहे, पण मला असं वाटतं की जर तुमच्या अनुषंगाने तुमच्या माध्यमातून मला ही मिळालेली माहिती आहे आणि जर खरंच चोवीस सप्टेंबर असणार आहे तर तर आपण जोरदार अभ्यास सुरू करावा लागेल, राईट. मुलाखतीचा अभ्यास सुरू करा, नोट्स काढाव्या लागतात, मुलाखतीला नोट्स काढायच्या आहेत, राईट, ठीक आहे. त्यानंतरचा मुद्दा येतो पुढचा, काय मुलाखत कधी आहे तर चालू झालेली आहे. मग आपल्याकडे मॉक असणार आहे का, तर येस, मॉक इंटरव्ह्यू असणार आहे. किती द्यायला पाहिजे, दोन ते तीन ठिकाणी मॉक इंटरव्ह्यू द्यायला हरकत नाही. किती ठिकाणी, दोन ते तीन ठिकाणी मॉक इंटरव्ह्यू द्यायला हरकत नाही. त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे की आपण आता सध्या वेगवेगळ्या एक्झाम फोकस करणाऱ्यांनी प्रायोरिटी मुलाखतीला द्यायला पाहिजे का, तर हो, मुलाखतीला प्रायोरिटी द्या, कारण की तुम्ही विचार करा पण चोवीसची मेन्सची एक्झाम किती जीव तोडून आपण मेहनत केलेली आहे आणि मग आपण इथपर्यंत पोहोचलोय, याचा अर्थ आपली प्रायोरिटी ही शंभर टक्के याला असायला पाहिजे. मग पुढचे दहा पंधरा दिवस मी बॉर्डरवर आहे सर, मी बॉर्डरवर आहे, काळजीपूर्वक लक्षात घ्या, जे बॉर्डरवर समजतात स्वतःला त्यांच्यासाठी मी बॉर्डरवर आहे. तर मी असं म्हणेल की जोपर्यंत आयोग म्हणणार नाही तोपर्यंत मी मुलाखतीला आहे असा विचार करून मी प्रिपरेशन चालू ठेवेल. कळालं का? राईट, ठीक आहे. एस सी बी सी चारशे बावन्न शंभर टक्के क्लास वन, तर येस इंटरव्ह्यूचा अभ्यास झाला तर शंभर टक्के क्लास वन असेल, आलं लक्षात, राईट, ठीक आहे. तो होपफुली मला पर्टिक्युलरली जेवढा वेळ तुम्हाला द्यायचा होता किंवा मला ज्या गोष्टी सांगायच्या होत्या त्या मी सांगितल्या. अजूनही बरेचसे लोक ऑनलाईन आहेत, लाईक बटन दाबत नाहीयेत, माझी तक्रार आहे, तुम्ही कृपया लाईक बटन दाबा. आता या व्हिडिओमध्ये पटपट मी तुमचे काही क्वेश्चन्स घेतो आणि नंतर थांबतो, राईट, ठीक आहे. काही प्रश्न असेल तर विचारा. एम जे ओबीसी मेल, ठीक आहे. वरचे काही प्रश्न आहेत जे मिस आउट केले असतील तर. ॲग्री मेन्सचा रिझल्ट कधी लागणार आहे, नाही अंदाज विवेक, खरंच अंदाज नाहीये, नाहीतर काही सांगू नाही शकत, राईट. काही मुलं कोर्टमध्ये गेली आहे असं कळलंय, त्यामुळे डिस्ट्रॅक्शन होत आहे, काय करावं इंटरव्ह्यू प्रिपरेशन करताना डिस्ट्रॅक्शन होत आहे. बघा मनोज, मुलं जर कोर्टमध्ये गेली असतील या जाहिरातीविरुद्ध तर आयोग पण त्या कोर्टमध्ये जाईल ना रे, राईट. त्याच्यामुळे अख्खी प्रोसेस बंद करणं असं जर झालं, मला असं वाटतं की जर खरंच जाहिरात जे लोक म्हणत आहेत की आम्ही कॅन्सल करायचा साठी इकडे गेलोय, मलाही कल्पना आहे ते लोक गेलेले आहेत म्हणून, पण हे लक्षात घ्या की ही खूप मोठी गोष्ट आहे. आयोग स्वतःची पूर्णपणे तयारी करून आहे, आलं लक्षात? त्याच्यामुळे उगाच इतक्या लवकर रिझल्ट लागलेला नाही. त्यामुळे कृपया लक्षात घ्या, हे याच्यामध्ये अडकू नका तुम्ही. खूप अं, मला माहिती आहे ही कंडिशन कशी असते आणि त्याच्यामुळे पटकन याच्यातून बाहेर पडा. तुम्हाला हातात आता आहे की तुमच्या मुलाखतीचा अभ्यास करणं, तो मुलाखत चालू ठेवा. कळालं का? राईट. येस वीर हो रे राजा, चारशे बावन्न क्लास वन, क्लास वन आहे पॉसिबल. मुलाखतीला सिक्स्टी प्लस घ्यायचा प्रयत्न करा. हा चला, कंबाईन लॉजिक बुस्टर मी सांगितलं सोमवारी उपलब्ध होईल. तुम्ही तुमचा अभ्यास छानपैकी चालू ठेवा जे कंबाईनचा अभ्यास करत आहेत, आणि तुमच्या मित्रांना सांगा सगळ्यात महत्वाचं जे कंबाईनचा अभ्यास करत आहेत, कंबाईनचं लॉजिक बुस्टर सेकंड एडिशन आता मार्केटमध्ये दोन दिवसामध्ये उपलब्ध होणार आहे. Yes, four forty eight O B C male करायचा आहे राजा इंटरव्ह्यूचा अभ्यास. येस भाऊसाहेब, तुम्हाला काय पाहिजे? Four thirty eight O B C male होईल का? तर मुलाखतीला शंभर टक्के आहे, त्याच्या पुढे किती ताकद लावायची तुमच्यावर आहे. कळालं का? राईट, ठीक आहे. तर तुम्ही सर्वजण आलात, चला पटापट काही क्वेश्चन असेल तर विचारा, अदरवाईज मी थांबतो. तुम्ही सर्वजण आलात इथं शॉर्ट वेळेमध्ये. याच्या पुढच्या काही अपडेट असतील तर मी वेळोवेळी देत राहील. तुम्हाला सर्वांना तुमच्या मुलाखतीच्या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मी आहे तुमच्या प्रवासामध्ये, स्टेपअपची पूर्ण टीम आहे आणि प्लस काही गेस्ट लेक्चर सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा माझ्याकडून प्रयत्न केला जाईल. राईट, ठीक आहे. तर त्यामुळे तुम्हा सर्वांचं आभार. विश्वास ठेवा, तुम्ही आतापर्यंत ज्या प्रोसेस मधून गेलेला आहात ती प्रोसेस तुम्ही इथपर्यंत बघा. श्रेयस अय्यर जेव्हा बाहेर पडला ना, त्याचा किंग्ज इलेव्हन पंजाबने खूप छान पोस्टर शेअर केलं होतं, ट्रस्ट the process, right. मग आता विश्वास ठेवा आणि काम करत राहा. तुमच्या आता दुसरं काही नाहीये. त्यामुळे अभ्यास करा, मुलाखतीचा छान करा, नोट्स काढा, वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यातल्या ठिकाणी जाऊन या. आता वेळ आहे, फिरून या, घरी जाऊन या. व्यवसाय प्लान बी चा विचार करा. घरी काही व्यवसाय असेल तर तो जगून या. शेती करत असेल तर शेतामध्ये दोन चार दिवस काम करून या. या सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. Hira Thakur, thank you Hira Thakur, after very long long time. हा, सेकंड की नंतर आता सर्वांना पुनर्परीक्षा हवी आहे, तर इतकं इझी नसतं राजांनो. ठीक आहे, चला मी थांबतोय. तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आता खूप वेळ झाला, अं, मी पुन्हा एकदा तुम्हाला या विषयावर भेटायला येईल. तोपर्यंत तुम्ही खूप छान अभ्यास करा, आनंदी राहा, स्माइल करत राहा, तुम्ही जिवंत आहात यासाठी देवाचे आभार माना आणि अभ्यास करत राहा. पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you, thank you very much, all the very best, thank you.